हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगले असणार. आता आम्ही आलो आहोत जळगावला लहान मामाच्या घरी. हिंगलाज मातेच्या पालखीचा कार्यक्रम करून रात्री साडेआठ वाजता आम्ही लहान मामाकडे पोहोचलो. माझी बहीण बघा आता.
आता दात घासून राहिली.
मला पण देत नव्हती व्हिडिओ काढायला.
समोरून पाहून घेतलं, पाहून घेतलं.
दादा परी दात घासते ना? अगं गा थंडी वाजते.
कशी करते? दातच घासत नाही माऊली. ओ माऊली.
अय अय अय, कुठे चालली? बकरी बघ, बकरी, बकरी बघ, बकरी.
पकडायला लागली. बकरी बघत नाही ती, लागली इथून बाहेर. ओ लागली गं.
बस गाडीवर बस. हा
ओ पट्टी
बच्चा बच्चा.
बच्चा, अरे तेरा काय पता है बच्चा.
ते बघ अजून बुम झाले सुरू.
अरे माहिती.
<laughs>
चालणारच का गाडी लॉक केलेली गाडी.
हम्म, बघ आरशात बघ, आरशात बघ, आरशात. ते बघ अजून.
ओ उतर ना.
ही मोठी आहे मुलगी, ही दोन नंबरची मुलगी आहे आणि ती झोपली ती तीन नंबरची मुलगी आहे.
ना चला.
अशा तिन्ही मुली आहे माझ्या छोट्या मामाचं.
बुई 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 ब्रेक दाबा.
छोट्या मामाच्या मुली आहे.
बुई. ओय ओय ओय.
नाव सांग, नाव.
मेरा नाव पूर्वी मनोज भावसार है.
परी, तुझं नाव काय आहे?
बरी, तुझे नाव काय?
नाव काय नाव?
परी.
परी.
बरी, तुझे नाव काय?
<laughs> पाली पाली. इथं बघा, इथं चेतू झोपली. हे बघ इकडं, हे बघ इकडं.
झोपू दे ना आता तिला.
आ, आ, थंड थंड बसता कधी पण
व्हिडिओ काढणं माझं काम आहे.
व्हिडिओ काढण्याचं काम आहे माझं. रोज व्हिडिओ काढता का? का ब मग टाकेन कसं काय? असं का ब? पैसे भेटता.
हे बघा माझ्या मम्मीचे बाबा पप्पा आहे. बाबा म्हणते पप्पा आहे. दाढी बिडी करत जा. हे माझी छोटी मामा, छोटी मामी,
छोटी मामी, छोटी मामा.
मामा छोटी ना, मोठे मामा ते काय. ही आहे छोट्या मामाची मोठी मुलगी, ही दुसरी नंबरची मुलगी आणि तिसरी.
आणि झोपलेली ही
नाही का ग, राहू दे, झोपू दे ग, झोपू दे. <laughs> उडू नका तिला.
आणि एक
कुठे गेले? लप्पाछप्पी खेळताय का? कुठे गेले कुठे गेले? चला बाय, चला <laughs> बाय. नाही आहे. बघा सकाळचं वातावरण. आणि हे आहे माझ्या छोट्या मामाचं घर. मधले हे आहे एक बेडरूम, म्हणजे झोपता. आणि तिकडे तिकडे सुद्धा एक रूम. हे बघा माझी बहीण आता वेणी घालते.
अशी पकडून
मामी घालून देतात आता ते सागर बहीण वेणी घाल मग मार. हे काय ग, कोण शिकवत?
आपला थोडा होता तो आठवलं
आम्ही याच्यावर लिहायचो.
काय मग आता?
इथं सुद्धा याच्या मागे सुद्धा एक खोली होती.
आणि मग हे जेव्हा बांधून होईल तेव्हा मग बाबा कुठे
आणि इथं माझे पहिले मोठे मामा राहायचे, मोठे मामा आणि मोठी मामी राहायचे, पण आता ते दुसऱ्याकडे गेले. म्हणजे इथूनच जरासं पुढे गेले की होते. आणि असं घर आहे यांचं, दोनच खोल्या आहे. इथं सुद्धा आहे. हे बघा, इथे छोटासा देवारा. अरे इथं किचन, असं रूम आहे. हे आहे माझ्या मम्मीच्या मम्मी. नाही, तो बाहेर आहे. मी आता चालली आहे माझ्या मम्मीच्या मामांच्या घरी, म्हणजेच माझ्या बाबांच्या घरी.
नाही, पी सी एम बी नाही, पी सी एम. बाया पहिले पुस्तक वाटायचं घ्यायच्या आधी, नंतर मग
आता मी आलेली आहे माझ्या मम्मीच्या मामे भाऊ म्हणजेच माझ्या मामाच्या घरी. आम्ही आता आलेलो आहोत रावण मामाच्या घरी. हे आहे पुढचं हॉल, किचन. या आहे छोट्या मामी. इकडं बेडरूम आहे.
मला एक विचारू का? माझी वाईला पिरियड्स दोन दोन म्हणजे दोन महिन्यानंतर येतात, ते मग तसं
Bhopal by Schweizer ये चटनी नहीं, रॉकेट है, रॉकेट.
त्याच्यानंतर इथं सुद्धा बेडरूम आहे.
Wild Stone Code Luxury Fragrances unleash
हे बघा, इथं सुद्धा अजून एक बेडरूम आहे.
Vaseline, India's
दोन बेडरूम आहे, एक हॉल आणि एक किचन.
special partner Adani, हम करके दिखाते हैं.
मी तर गाईस, या व्हिडिओच्या आधी श्री हिंगलाज माता पालखी मिरवणुकीच्या व्हिडिओचे तीन भाग टाकलेले आहे, ते माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन नक्की बघा.
Association with.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.